कसबा विधानसभा पोटनिवडणुकीवरून टिळक कुटुंबियांत कोणतीही नाराजी नाही, मी आता परत जाऊन टिळक कुटुंबियांची भेट घेणार आहे, असं वक्तव्य भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलंय. महाविकास आघाडीने जर उद्यापर्यंत कसब्याची निवडणूक बिनविरोध केल्यास आम्ही टिळक कुटुंबालाच ऐनवेळी उमेदवारी देऊ, असे देखील चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट केलं. कसब्यात शैलेश टिळक, हेमंत रासने, गणेश बिडकर आणि धीरज घाटे हे तीनही सक्षम उमेदवार होते. मात्र कुणा एकाला मेरिटच्या आधारावर उमेदवारी द्यावी लागते, त्यामुळे हेमंत रासने यांना उमेदवारी देण्यात आली आहे, असे देखील बावनकुळे म्हणाले. चिंचवड विधानसभा पोटनिवडणुकीत भारतीय जनता पक्षाचे उमेदवार 51% मतांनी निवडून येईल याची खात्री देखील त्यांनी यावेळी व्यक्त केली. तरी देखील कसबा आणि चिंचवडची निवडणूक बिनविरोध करण्यात यावी यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस महाविकास आघाडीच्या नेत्यांना विनंती करत आहेत, असे बावनकुळे यांनी सांगितले. त्याचबरोबर जितेंद्र आव्हाडांना देखील सल्ला दिला, ज्यामुळे वाद उफाळून येऊ शकतो असं वक्तव्य जितेंद्र आव्हाड यांनी करू नये, असं देखील बावनकुळे म्हणाले.
आणि अर्ज भरलेला आहे आणि आता आपण मोर्चेबांधणी सुरू केलेली आहे. सर्वपक्षीय घटक पक्षांना देखील आपण घेतलं, नगरसेवकांना घेतलं. काय नेमकी व्यूहरचना आखली जाते?
आज भारतीय जनता पक्ष, बाळासाहेबांची शिवसेना, RPI, प्रहार, रासप या सर्व पक्षांनी जे समर्थन अश्विनीताई जगताप यांना दिलं आहे, त्या सर्व घटक पक्षांनी केवळ समर्थनच नाही तर संपूर्ण निवडणुकीच्या शेवटच्या मतापर्यंत, शेवटचं मतदान होतपर्यंत अश्विनीताई जगताप यांच्या पाठीशी आम्ही उभं राहू या पद्धतीची प्रतिक्रिया आज सर्व पक्षांनी दिली. सोबतच नगरसेवकाची एक बैठक झाली. त्या नगरसेवकाच्या आणि कोर समितीच्या बैठकीमध्ये निवडणुकीच्या संबंधाने काही आम्ही चर्चा केली आहे आणि मला विश्वास आहे की आमचे कार्यकर्ते आणि महायुती NDAचा आमचा पक्ष आहे, सर्वांचे प्रचार प्रसार दौरे या सर्वांचं नियोजन आम्ही केलं आणि मला वाटतं की 51%च्या पेक्षा जास्त मतं घेऊन ही निवडणूक आम्ही जिंकली.
पुण्यात आपण पाहिलं की कसबा विधानसभेमध्ये टिळक कुटुंबीय नाराज आहेत. तुमचं काही महाविकास आघाडीशी बोलणं सुरू आहे आणि टिळक कुटुंबियांना परत उमेदवारी दिली जाईल अशी काही चर्चा आहे, त्यात कितपत तथ्य आहे? तसं काही बदल दिसणार आहे तिथं?
नाही, आम्ही वारंवार प्रयत्न करतो आहे, वारंवार महाविकास आघाडीच्या नेत्यांनाही बोलण्याचा प्रयत्न करतो आहे. एकनाथ शिंदेजी बोलले, देवेंद्र फडणवीसजी बोलले, चंद्रकांत दादासुद्धा बोलले, मी सुद्धा प्रयत्न केला आहे. पण आम्ही असं म्हटलं आहे की दोन्ही निवडणुका त्या ठिकाणी अनपोज व्हाव्या आणि 8-10 महिन्याकरता, वर्षभराकरता जनतेला पुन्हा निवडणुकीला समोर जाऊ नये अशी विनंती आम्ही केली आहे. कसब्यामध्ये सुद्धा जर त्यांनी म्हटलं की आम्हाला अनपोज करायचा आहे, टिळक उमेदवार पाहिजे आहे. दादांनी म्हटलंच आहे की टिळक उमेदवार द्यायला काही अडचण नाही कुणाची, पण महाविकास आघाडीचा जर म्हटलं की आम्ही त्या ठिकाणी अनपोज करायला तयार आहे, बिनविरोध करायला तयार आहे, टिळक उमेदवार द्या, टिळक उमेदवार देऊ, आम्ही एका मिनिटात उमेदवार बदलवू. पण काही रिस्पॉन्स येत नाही आहे. ते वेगळं बोलतात आहे, वेगळं सांगतायत. त्यापेक्षा अजून पुन्हा एकदा त्यांनी विचार करावा. पुन्हा मी त्यांना विनंती करतो आपल्या माध्यमातून की उद्यापर्यंत जर त्यांनी 11 वाजेपर्यंत आम्हाला सांगितलं की आम्ही आपल्याला अनपोज बिनविरोध करू, तर निश्चितपणे उद्याही निर्णय होऊ शकतो.
टिळक अर्ज भरून ठेवणार आहोत सर, आपण अर्ज भरून ठेवणार आहेत त्यांचा, आपण शैलेश टिळकांचा
सर, पुण्यात बॅनर लागलेले आहेत.
अर्ज जर खरंच बिनविरोध होणार आहे का, मग त्या परिवाराला त्या ठिकाणी टाकणे योग्य आहे.
वगैरे.
आणि खरं तर मला ते येऊन भेटले माझ्याशी टिळक साहेब आणि त्या ठिकाणी त्यांचा मुलगा, दोघंही मला भेटलेत. खरं तर त्यांची मानसिकता त्या दिवशी विधानसभा वगैरे लढा अशी नव्हती. त्यांची इच्छा काय आहे, मी आज जाणार आहे त्यांच्याकडे, आता निघालोच आहे, टिळककडे चाललो आहे मी, त्यांच्याशी मी पुन्हा बोलेल. पण प्रश्न असा आहे की शेवटी त्यांची मानसिकता किती आहे लढण्याची, त्या ठिकाणी काय त्यांचा प्रश्न आहे ते मला अजून त्या ठिकाणी माहिती करून घ्यावं लागेल. देवेंद्रजी त्यांच्याशी भेटले, चंद्रकांतदादा भेटले आहे, गिरीश महाजनजी भेटले, मी भेटतो आहे. पण मला असं वाटतं की
पण आरोप हा होतोय सर की चिंचवडमध्ये एक न्याय आणि कसब्यामध्ये दुसरा न्याय.
हा निर्णय मी आपल्याला फारच जबाबदारी सांगतो आहे, प्रेस समोर एक आणि मागे एक असं नाही. केंद्रीय निवडणूक जो केंद्रीय आमचे जे पक्षाची एक सर्वे एजन्सी आहे, महाराष्ट्र सर्वे एजन्सी आहे, मेरिटवर निर्णय करावा असा निर्णय झाला आहे. मेरिट जिथे असेल तिथे थोडं वागावं. आणि शेवटी आम्ही नाही नाही असं नाही, टिळकही तेवढेच बरोबरीचे उमेदवार आहे, रासनेही तेवढेच बरोबरीचे आहे आणि बिडकरही तेवढे बरोबरीचे आहे आणि धीरज घाटेही बरोबरीचे आहे.
म्हणजे टिळक कुटुंबियांमधला उमेदवार पडलाच ना या निवडणुकीमध्ये?
सर्वांचंच त्या ठिकाणी एक चांगले उमेदवार आहे, सर्वांचंच मत चांगलं आहे. पण शेवटी एक कुणाला तरी एका सीटवर एका वेळी ऑक्युपाय करता येतं आणि त्यामुळं कोणीही कमी नाही आहे, टिळकही तेवढेच समोर आहेत. पण एका सीटवर एका वेळी एकच निर्णय करावा लागतो आणि त्यामुळं मला वाटतं की केंद्रीय पार्लमेंटरी बोर्डाने रासनेचा निर्णय केला, रासनेला उमेदवार दिली. पण एक तरी मी सांगतो आहे, जर विरोधी पक्षांनी जसं मागच्या वेळी शरद पवार साहेबांनी अंधेरीच्याबद्दल एक विधान केलं होतं की भाजपांनी उमेदवार देऊ नये आणि मग उद्धवजींनी त्याला समर्थन दिलं, होय भाजपाने उमेदवार देऊ नये. नंतर आम्ही उमेदवार दिला नाही. नंतर त्यांनी वेगळं काढलं की हे इथं हारणार होते, निवडणूक हारणार होते. आम्ही असं कधी म्हणणार नाही की महाविकास आघाडी हरणार होती म्हणून त्यांनी आम्हाला अनपोज दिलं. आम्ही त्याचा सन्मान करू, आभार मानू मीडियामध्ये. जर महाविकास आघाडीच्या नेत्यांनी माननीय अजितदादा, शरद पवार साहेब, म्हणजे उद्धवजी, त्यानंतर आपले नाना पटोलेजी, महाविकास आघाडीचे प्रकाश आंबेडकरजी म्हणजे जे आता उद्धवजीसोबत आहेत, आणि राज ठाकरे साहेब, हे सर्वांचा आम्ही आभार मानू, जाहीर आभार मानू की आपण निवडणूक टाळली आणि एक जो सरकारचा पैसा, जनतेचा त्या ठिकाणी व्याप आहे, यातून आपल्याला वर्षभराकरता कशाला जायचं, आम्ही जाहीर आभार मानू.
पण एकंदरीत काय वाटतं की अजूनही चिंचवडमध्ये महाविकास आघाडीचा उमेदवार दिला गेला नाही, त्यामागचं हेच कारण असावं की त्यांना सक्षम उमेदवार मिळत नाही?
नाही, प्रत्येकाला आपल्या आपल्या पक्षांची लढवण्याची अधिकार आहे, त्यांनी लढवावा, काही म्हणणं नाही. पण जर होत असेल तर दोन्ही ठिकाणी अनोपोज करावं, बिनविरोध करावं, अशी विनंती मी आपल्या माध्यमातून करतो आहे.
संजय राऊतांनी एक स्टेटमेंट केलेलं आहे की नेता आजारी असताना त्यांच्या विरोधात षडयंत्र करणं हे खूप वाईट आहे आणि उद्धव ठाकरेंबद्दल तेच त्यांना नेमकं काय म्हणायचं होतं तुमच्या लक्षात आलं असेल, परंतु आता हे स्टेटमेंट येणं आणि अशा पद्धतीने कसं बघताय?
नाही, मला वाटतं मी सुद्धा मागचे 17 वर्ष विधानमंडळात आहे. खरं तर विधानसभेच्या आमदारांना जेव्हा वाटलं मागच्या वर्षभरात की आम्ही निवडणूक जिंकू शकणार नाही, ज्या ठिकाणी शिवसेनेचे आमदार होते त्या ठिकाणी पालकमंत्री राष्ट्रवादीचे होते, ज्या ठिकाणी शिवसेनेचे आमदार होते त्या ठिकाणी काही ठिकाणी काँग्रेसचे पालकमंत्री होते. आणि जेव्हा त्यांना असं वाटलं की आपल्याच सरकारचा आपल्याच मुख्यमंत्र्याचा फायदा घेऊन राष्ट्रवादी 100चा विचार करते आहे, आम्हाला पाडण्याचा विचार करते आहे, काँग्रेस आपला वेगळा विचार करते आहे, त्यावेळी माझी माहिती जी आहे ती मोठ्या प्रमाणावर आमदारांना पुढची निवडणूक जिंकू की नाही जिंकू अशी अनसिक्युरिटी झाली होती. कितीतरी वेळा मला आमदार भेटले आणि सांगितलं की बाबा आम्ही तर उद्धव ठाकरे जी आमचे मुख्यमंत्री आहे, पण एक मुख्यमंत्रीपद आमच्याकडे आहे आणि त्यातही आमच्या लेटरवर 18-18 महिने सह्या होत नाही, कोणी तात्काळ पेन काढत नाही आणि आमच्या पत्राला आदेश करत नाही. त्यामुळं निवडणुकीची हरण्याची भीती आणि सत्ता असूनही आपली सत्ता नाही अशी अनसेक्युरिटी जेव्हा आमदारच्या मनात आली तेव्हा मला वाटतं हा निर्णय झाला. कुणाच्या तब्येती वगैरे पाहून वगैरे निर्णय झाला नाही. आणि माझं हे म्हणणं आहे उलटं की ठीक आहे, उद्धव साहेब ठाकरे साहेबांची तब्येत चांगली नव्हती मान्य आहे. आदित्य ठाकरेंना काय झालं होतं? आदित्य ठाकरेंना सकाळी 7 वाजतापासून जसे अजितदादा सकाळी 7 वाजता मंत्रालय गाठायचे आणि रात्री 11 वाजेपर्यंत मंत्रालय शेवटचा माणूस जातपर्यंत राहायचे.
मग आदित्य ठाकरेंना कोणी सांगितलं, कोणी नाही म्हटलं होतं, तेही बसू शकले असते सकाळी 7 वाजतापासून, त्यांनी आपले आमदार खासदार सांभाळू शकले असते. मग बाबा आजारी आहे तर मग मुलाचं कर्तव्य आहे, ते एक मंत्री होते ना, ते राजकारणात ते असं नाही आहे, ते सरकारमध्ये जबाबदार मंत्री होते. मग आपल्या वडिलाची जागा त्यांनी का अटेंड नाही केलं लोकांना? आमदारचं म्हणणं नेमकं काय होतं, खासदारचं म्हणणं काय होतं की आम्हाला कोणी अटेंड करत नाही आहे, आमच्या पत्रावर सह्या होत नाही आहे, आम्हाला आमच्या मतदारसंघात जिंकणं मुश्किल झालं आहे, असे उघड्यावर आमदार बोलायचे. आणि मी सुद्धा 2-3दा म्हटलं की 75% आमदार नाराज आहे उद्धवजी, आपण या ठिकाणी बघा. आम्ही सुद्धा अशा सूचना केल्या होत्या. म्हणजे जरी विरोधी पक्षात होतो तेव्हा आम्ही टीकाच्या माध्यमातून सांगायचं की आपले आमदार नाराज आहे, पण त्यावेळी कोणी सिरियस घ्यायचं नाही. मात्र काँग्रेस आणि राष्ट्रवादी आपले आमदार वाढवण्याच्या विचारामध्ये होती आणि शिवसेनेचे आमदार कसे कमी होईल याची काळजी घेत होती.
कुलकर्ण्यांचा मतदार
जनता पाठीशी घालण्याचा प्रकार होतोय असं वाटतंय.
जितेंद्र आव्हाडजींना माझी अजूनही विनंती आहे की आव्हाडजी असं काही बोलू नका ज्यात महाराष्ट्राच्या जनतेचं त्या ठिकाणी असंतोष होईल. छत्रपती शिवरायाचा इतिहास काही मोगलामुळे नाही आहे, छत्रपती शिवरायाचा इतिहास हा त्यांच्या पराक्रमामुळे आहे. धर्मवीर संभाजी महाराजांचा इतिहास काही मोगलामुळे नाही आहे. धर्मवीर संभाजी महाराजांचा जो इतिहास आहे तो त्यांच्या बलिदानामुळे आहे. आज उद्याही म्हणाल का तुम्ही स्वतंत्र भारताचा इतिहास इंग्रजामुळे आहे? स्वतंत्र भारताच्या इतिहासामध्ये सुभाषचंद्र बोसजी असतील, आपल्या महात्मा गांधीजी असतील, या संपूर्ण लाखो लोकांनी, काही पडद्यामध्ये आहे काही पडद्यामध्ये नाही आहे, या लोकांनी इंग्रजांना या देशातनं आपला देश स्वतंत्र केला. याचा अर्थ इंग्रज होते म्हणून आपला देश स्वतंत्र झाला असं म्हणणं आहे का? जितेंद्र आव्हाडजी यांनी कॉन्ट्रावर्शियल स्टेटमेंट करू नये, त्यांनी अशा कोणत्याही बाबी बोलू नये. शेवटी राजकारणात खूप कामं आहे, विकासाचे कामं आहे, याच्याबद्दल बोलावं. आणि विरोधी पक्षाला तर मी नेहमीच विनंती करतो की जेव्हा सत्तेमध्ये असतं तेव्हा कामं करायची असतात, विरोधी पक्षामध्ये असू तर विधायक सूचना कराव्या लागतात. तर विधायक सूचनाऐवजी सकाळी टोमणे मारणं चालू होतं, मला वाटतं टोमणे बंद झाले पाहिजे. सकाळी 9 वाजता एकदा टोमणे बंद झाले की मग दिवसभर विकासाचं चालेल काहीतरी. सकाळी 9 वाजता टोमणे मारणं चालू होतं, त्याच्या उत्तर ते फिरावं लागतं. त्यामुळं मला वाटतं की डेव्हलपमेंटचं राजकारण झालं पाहिजे. विरोधी पक्षांनी पश्चिम महाराष्ट्रात या 4 गोष्टी कराव्या, मराठवाड्यात या 4 गोष्टी कराव्या असं सरकारला कळवलं पाहिजे. सरकार आणि विरोधी पक्ष म्हणून महाराष्ट्र कसा क्रमांक होईल याची काळजी घेतली पाहिजे.
सर, कुलकर्ण्यांचा.